आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
प्रहारच्या जिल्हाध्यक्षपदी मनोज माळी यांची निवड. विधानसभेच्या निमित्ताने बच्चू भाऊ कडूकडून सातारा जिल्ह्याचा आढावा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी मनोज माळी यांची निवड करण्यात आली. प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते मनोज माळी यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. तसेच या निवडीबद्दल त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. मनोज माळी यांनी केवळ प्रहार जनशक्ती पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून केलेले सामाजिक कार्य व विविध सामाजिक प्रश्नासाठी केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन आमदार बच्चू कडू यांनी मनोज माळी यांना प्रहारच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी काम करण्याची संधी दिली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आमदार बच्चू कडू यांनी सातारा जिल्ह्याचा आढावा घेतला. या निवडीबद्दल मनोज माळी यांचे विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.